करू ते ओके होईल म्हणे.
हो का बिबट्याने चावलेला
हा, याला याला नेलं.
कुठं चावलं दाखव.
नरड्याला अजून काय निशाणी.
म्हणून तर घातलंय ना, तवा नव्हता ना.
नाही.
तर हा आहे ना तोच इमानदार प्राणी आहे की ज्याच्यावरती काही महिन्यापूर्वी बिबट्याने हल्ला केला आणि तुम्हाला माहिती आहे बिबट्याचं काम किती बेकार असतंय, गडी डायरेक्ट मानस धरतो. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आता मागच्या आठवड्यात आपण मित्राच्या लग्नाला गेलतो श्रीरामपूरला आणि भावाचं लग्न झाल्यावरती आपण लगेच निघालो होतो विशाल संघ संगमनेरला त्याच्या घरी.
तर आता शुभमचं लग्न झालंय आणि आता विशाल शेठ संग मी निघालोय सशांक काय
ए, माझ्या घरी चाललाय.
आता आम्ही विशाल संग निघालोय विशालच्या घरी. आणि तसंच आपल्या एका काल मित्राचा हळदीचा कार्यक्रम झाला, आता आता त्याला पण भेटायचंय.
सुपारी हळद नाही, सुपारी.
सुपारीचा कार्यक्रम झाला, मी बघत होतो विशालच्या लक्षात आहे का नाही, तर काल त्याचा सुपारीचा कार्यक्रम झालाय.
हा मग.
मग तो आता इथल्या पुढच्या गावामध्ये आहे, मग जाता जाता त्याची गाठ घेऊ, वहिनीची तर गाठ आता डायरेक्ट लग्नातच घ्यायला लागेल.
हा मग. अरे ते आम्हाला म्हणे सुशांत आता पुढे मीटिंगला आहे.
सुशांत कुठे आहे? लवकर चला, त्याची गाठ घेऊ, मग तुझ्या घरी जाऊ, काकांची गाठ घेऊ, आजीचं दर्शन घेऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ. चेअर्स.
चेअर दहा रुपयाला करतात ना.
हे दारू नाही, थम्सअप आहे.
आम्ही सज्जन माणसं आहे हो, लोक दारूच्या ग्लासाला चेअर्स करतात आणि आम्ही काय करतोय ऊसाच्या ग्लासाच्या.
दोन ला येतं आता यायचं का थांबायचंय? <laughs> तर बेकाराला तर सोडवलं, तो हरलाय चिंगाट घरी आणि आता आम्ही निघालोय विशालच्या घरी. विशाल अजून किती लांब जायचंय?
काय इथून ना थोडक्या होय, तुम्ही आले त्याबद्दल धन्यवाद. आता माग जाऊ शकते.
काय अरे लाज धर रे नालाय का, त्यासाठी आहे ना पूर्ण किती पन्नास किलोमीटर एक्स्ट्रा आलो इकडं. आणि ह्यो म्हणतोय आणि ह्यो अर्ध्यातून आता म्हणतोय नाही नाही उपकार नाही म्हणला माझ्या घरी या.
उपकार केले काय? नाही नाही, उपकार केले, उपकार केले. हा, आम्ही गरीब आहे म्हणून जाऊ द्या भाऊ, आता चला गरीबाच्या घरी.
मल- हा येऊ ना. आणि गरीब काय म्हणतो माहितीये का, निघा आता तुमच्या घरी.
हा जो लपून बसणारा गरीब आहे ना ह्याचा तुम्हाला बंगला दाखवतो आणि मग तुम्ही माणसांना अशी गरिबी सगळ्यांनाच पाहिजे.
तर ह्या पाटाने येतं कुठे पाट?
हा पाट आहे.
हा म्हणलं इथं पुढे पाट गेला.
हे का पाट? हे बघ, हे पाट आहे.
तर ह्यो पाट आहे, ह्या पाटाने आता विशालच्या वावराला पाणी.
पाटाला पाणी. पाच एकर शेती आपली इकडं.
हा आणि उरलेली
आणि हा इकडून येतोय निळवंडे धरणावर.
हा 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 तुमच्या गावाला नदी नाही का?
आणि बाकी इकडं आपलं नदी नाही.
मग पाटावर जातील.
पहिलं लय दुष्काळी होत, आता पाटामुळे बरं आहे जरा. चाललं की हमारे भारत.
मग त्रेपन्न वर्ष झालं इथं पाणी यायला.
हा, त्रेपन्न वर्ष. हा हो, हिरवळ नाही आता.
मग त्रेपन्न वर्षाने आता तुमच्या इथं हिरवळ ही नाही तर आंध्या.
ते म्हणते या वर्षी फोन रोटेशन सोडू व्यवस्थित नाही का, आणि आम्हाला उन्हाळ्यातच गरज आहे ती घरी.
हा हा आणि उन्हाळ्यातच पाणी नसतंय.
हा, कारण काय बाकी बोर आहे इकडे, पण मग नदी लांब आहे ना, त्याच्यामुळे पर्जन्य असं आहे ना इकडे वरती वरती कमी कमी होत चाललं.
तुझ्याकडे बोर आहे ना, मग तुला पाटाची गरजच नाही. हा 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 मग इकडं पाणीच नसतंय.
हा, त्या बघ तो आपला बाग बंगला पाय आपला.
ते पाटामुळे बोरला पाणी वाढतंय का? होय, कुठे आहे तुझा बंगला?
हा, त्या बघ तो बंगला पाय.
इथं एवढं जर रस्त्याला आहे तू. तर आमच्या विशालने जीवाचं रान केलं.
जीवाचं रान कर तू. त्या बघ.
लढ तू लढ तू लढ तू बळी राजा.
कसं आहे?
माग डायरेक्ट डोंगरा पहाडी. ए विशाल, तुझ्या जुन्या व्हिडिओतलं क्वालिटी वातावरण दिसायचं इथलं पावसाळ्यातलं. ते डोंगरावर जायचा रातचा रोजचा तो आ- गायला. मला वाटायचं लय डोंगर भाग असेल तो, लय रस्त्याला घर आहे तू हे, पण तरी लय जवळ आहे मला, लय लांब.
हा हाच बंगला ना? हा.
हा एक ह्यो पुढचा विशालचा बंगल्याचं काम चालू आहे.
ते किती दोन हजार स्क्वेअर फूट असेल ना बंगला?
तर अशारित्या आलोय आपण विशाल शेठच्या घरी. हा आहे विशाल शेठची भव्य भव्य दिव्य हवेली, शेतकऱ्याचं सोनं.
शेट नाही बाप.
ए काका आहे काय?
तर अशारित्या आपण विशालच्या घरी आलोय आणि आता इथं आल्यासरशी मी तुम्हाला सगळ्यात आधी ती गोष्ट दाखवतो ज्यासाठी तुम्ही हा ब्लॉग बघताय. म्हणजेच विशालच्या इमानदार प्राणीवरती बिबट्याने जो हल्ला केलता त्याविषयी मी तुम्हाला दाखवतो काय झालं कसं झालं ते.
इथं बिबट्या आलता, शेळ्यांच्या वासाने आला शंभर टक्के.
हा
तर विशालच्या काकांनी सांगितलं शेळ्यांच्या वासावरती बिबट्या गोट्यापाशी आलता आणि त्या शेळ्यांना वाचवायच्या नादात इमानदार प्राणी बिबट्याच्या तावडीत गावला होता. तेव्हा नशीब काकाला आणि त्याच्या साथीदार कुत्र्याला त्याची चाहूल लागली आणि त्यांनी आरडाओरड करून बिबट्यापासून त्याची सुटका केली. पण तवर बिबट्याने त्याची मान चांगलीच धरली होती आणि आतून रक्ताची धार लागली होती. पण विशालने त्यांनी त्याचा चांगला इलाज केला आणि म्हणूनच हा इमानदार प्राणी लवकर बरा झाला. पुढं अजून लई ब्लॉक शिल्लक आहे बरं का, आत्ताशी अर्धाच झालाय, नाही तर बंद करून जासान.
याला नेलं म्हातारा झाला
थोडं चावलं दाखव
आता वय झालं ते.
फार ना नरड्याला अजून काय निशाणी
खेळ्यांचं बेल्ट घाला खेळ घातलं होतं
म्हणून तर घातलंय ना, तवा नव्हता ना.
नाही. आणि मग काय केलं
अयो.
तो बरा केला दवाखान्यात नेलं त्याला वॅगनर मध्ये.
मी नाही नाही मी व्हिडिओ बघितला होता विशालचा रक्त पाडताना.
चहा नाही पिती ती.
हा वॅगनर मध्ये दोनदा दवाखान्यात नेला आणि तिथून सुटून आला, इथं बसला.
हा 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 मग दवाखान्यातून सुटून इथे येऊन बसला.
एवढं रक्त येत
इथंच
इथं तिथं तिथून आला आणि इथं बसला.
मी काय परत व्हिडिओच नाही टाकला, ती लय कस तरी वाटायचं.
मग हा गेला पळत, ये बाय, हा गेला त्याला सोडवायला.
हम्म, हम्म. ह्याला पण चावला होता का?
नाही नाही, हा वाघावा निघतो. ए उठ ना,
कोण
ए हे आज काय?
चालय उठय
मग याने वाचवलं का त्याला?
हा काय वाघावा आणि त्या वाघाला वाटलं वाघच आला मग
हा, त्याला वाटलं त्याचीच.
चाल नाही.
उठाय.
आज काय झालं याला?
सुस्ती आलेत खाऊन पिऊन, सुस्ती आलेत खाऊन पिऊन.
चाल रात आता तो आहे ना, तो राखण नाही केला, तो डायरेक्ट आरामशीर रात्र
ह्यो नाही, हा वय झाला त्याच, हा ते आरामावे.
हा आणि हा आहे ना, हा पूर्ण रात्रभर जागा.
हम्म ते झोपायला पट्ट मग काय लगेच आणलं काय तवाच?
हा हा हा. ह्याला काय झालं आज लय लाड.
नाही
हे चाल
नाही, ते रातभर जागले म्हणून जरा काय मी निळे केलं.
निळस राहून
फादर आले. नाही यार, काय नाही केलं. फरशीचं काम झालं का तुमचं? आमच्या पुढे आहे विषय तो काम.
यांची प्लास्टर आहे ते चालू झालं.
त्या असं का?
हा
यांचा आपल्या आधी व्हायला बसले ना.
नाही आपल्या
अरे आमच्या अजून फरशी राहिली विशाल, तू काय फक्त कलर आणि पीओपी राहिलेत आणि फिटिंग तर झालेलीची, फक्त वायर आतून घालायचे.
हा हा आणि हे करायचंय फर्निचर.
हा तुमचं काम उरकलेलं आहे.
हा
हा वायरिंगला किती माहिती का?
वायरिंग राहिली.
तीन दिवस लय झालं.
हा
वायरिंगला एवढं काम नाही, तीन दिवसात वायरिंग होती.
वायरीचं नाही काय
हा काय
तेच ना वरच.
तर अशारित्या विशालचा बंगल्याचं काम चालू आहे. आणि इकडे बघा त्याची स्वान.
ते आता
मग जंगल आहे का पुढं?
शेळ्या सुटल्या का गेल्या इकडे आता हे बाका.
हो मग आता वाघ आहे ना, तुम्ही शेळ्या कसं काय मग इकडे?
नाही नाही, दिवसा नाही येत एवढं.
हा हा रातच्या
आणि इकडे पण राहते.
कोंबड्या पण पाळल्या का?
तर विशालचा बंगला बघून झाला, आता त्यांचे वावरं बघायच्यात आणि त्यांचं जे तळ आहे त्याला खांदताना एक पुरातन वस्तू गावली होती, ती काय होती ती पुढे ब्लॉगमध्ये बघा.
अख्खं कांदा आहे ना काय?
नक्की आपला व्हिडिओ पाहिला ना तो?
कांद्याच लाल चंदन.
हा. किती नाही नाही
ए मग तुम्ही इथं झोपाय असताय का?
नाही रे, ती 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 त्या शेती.
मग तू काय म्हणला आता झोपाय लागते? हा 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 मला वाटलं इथं इथं काय झोपाता तुम्ही.
हॅलो.
पहिला यायला पाहिजे एखाद्या दिवशी.
तर हे आपल्या विशालचं तळ.
हे जे एक एकरात तळे आहे, ते तळ्याचं पाणी पूर्ण पाच एकर कांद्याची बाग फुगवते.
हम्म.
आणि हे तळ खांदताना काय गावलं होतं आता ते तुम्हाला काका सांगते.
दोन्ही असं नाही इकडे सापडले आम्हाला शेतात, मग आम्ही घरी आलो.
कुठं गावलं ते दगडी? हे खोल किती?
अशी
मग खोट्यांचंच दगडी का हे?
हा
कोणाच असते तिथं?
अशी
पहिले लोक यायचे.
हम्म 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 बघ लोक.
जुना काळ बाबा. हा.
जुन्या काळात इथं आहे ना, ते आमच्या इथं थांबायचे लोक.
हम्म
राजे राजा
हा मग त्यांच्या खोट्या मानलं बा.
जो हत्तीचा होता.
तो हत्ती बांधायला खोट्या का?
कोण लाईटीचं काय ट्रबल नाही ना? फ्यूज वीज काय जात नाही ना?
चला या कधी आले तुळापूरला तुम्ही. चला काका जाऊ ना. हा हा तर विशालच्या घरून आता घरी निघालोय. विशालच्या घरी आलो असं वाटलं जसं काय स्वतःच्याच घरी आलोय. एकदम प्रेमळ माणसं सगळे, एक नंबर. बसून गप्पा गोष्टी झाल्या, खाणं पिणं करून आलतो म्हणलं का जेवायला थांबलो नाही. तिथं म्हणत होती मुक्कामी राहा, पण आपल्या पण घरी जायला पाहिजे, कारण की दोन दिवसांनी आपल्याला रायगडावर निघायचं, थोडं घरी पण राहायला पाहिजे. मग घरी जातो.
तर इकडं हा मित्रांसोबत घालवलेला एक दिवस माझ्या आयुष्यभर लक्षात राहील आणि तो माझ्या कायम लक्षात राहावा म्हणून ह्याच्यावरती हा धरून मी तीन ब्लॉग बनवलेत. मग ते उरलेले दोन ब्लॉग जर तुम्ही बघितले नसत्यान तर ते ब्लॉग पण नक्की बघा आणि ब्लॉग कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगत चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक पण करा. आणि तुम्ही इथपर्यंत हा ब्लॉग बघताय ते मला पण कळावं म्हणून तुम्ही हा कुठून ब्लॉग बघताय ते पण कमेंट नक्की करा. रामकृष्ण हरी.